ठाकरे जे डिमांड करतात विदाऊट रिजनल प्लॅन अशी जी रीजनल कन्वर्जन जाता या गजालीकडे कसं पोहोचत नाही विदाऊट रिजनल प्लॅन जी कन्वर्जन जाता एक जाऊ शकता की आदल्या रिजनल प्लॅन ती कन्वर्जन त्या सेटलमेंट झोन आशिल्लो आणि आता तो ऑर्चर्ड झाला ते करेक्शन जाऊ शकता ओ ते कनेक्शनाच्या नावान नवी अनप्लॅन डेव्हलपमेंटाक एक बींग घालप असू शकता दोनही भाषेन असू शकता वन इज टू गो बाय द बाय वॉट द केस सगळीच कन्वर्जनं जाता ती चूक असं म्हणू जिथे सगळी जाता ती सारखी हे म्हणू एन डी झेडात बी कन्वर्जन जाता हे बाहेर आयल्ले आहात तिथून आणू येते जे मायनिंगा बद्दल उलयता उलय ती लिगल असा पण जे पण चिऱ्या खणी जीव सँड मायनिंग ह्यांना अजून खरी लिगल हे मेळना पण आज चिऱ्याच्या खणीचा क्वेश्चन हा एक येतो जर खबर ना पण अरावंड शंभर चिऱ्याच खणी आहात गोयंत चोड करून जो हा वाळप चाळीस सुमार वाळपई हा दिवचले दहा पेडणे सात सावडे वीस प्लस असं शंभर वेगळ्या तऱ्हेचे वे कंट्रोल मॅकॅनिझम्स ऑलरेडी जाग्यात आहे पण सत्तरीचे जनतेचे हितात आम्हाला जे काय पाहिजे कसं काय करू शकतो लोकांचे ओव्हरऑल इम्पॅक्ट काय होतं ते बघायला पाहिजे ते नोटिफिकेशन सर्क्युलेट झालेलं नाही ते बघून मग आम्ही रिप्रेझेंटेशन काय करायचं आम्ही देऊ मग आमच्याकडून ऑलरेडी इको सेन्सिटिव्ह झोन असताना आमच्याकडे मोर दॅन दहा हजार सिग्नेचर घेऊन आम्ही रेप्रेझेंटेशन ऑलरेडी वर पोहोचवलेलं आहे आणि बघूया काय होतं बघायला पाहिजे काल जेव्हा बोलत होता तेव्हा जे वाईल्ड लाईफ बोंडला तो, तो आम्ही मुख्यमंत्रीशी चर्चा पी पीपीपी करू शकत नाही यू कॅनॉट टू पीपीपी इन फॉरेस्ट इट इज नो नो पीपीपी हिअर यू हॅड टू बॉरो मनी अँड यू हॅड टू ट्रान्सफॉर्म इट वोंडाला इज इन अ डिफंक्ड पोजिशन इफ यू वॉन्ट टू ॲक्च्युली मेक इट इन द टुरिझम पार्क अँड मेक पीपल वॉन्ट टू गो देर देन यू टू ट्रान्सफॉर्म इट दे आर टॉप एक्सपर्ट एक्स पीसीसीएफ अँड प्रेझंट डिपार्टमेंटचे ऑफिशियल्स प्रेझंट ऑफिशियल्स हु हॅव सम ऑफ दम हु हॅव इन अवर डिपार्टमेंट अँड ऑल्सो देर इज कमडी कॉल विनेलय उत्रा हु हॅव टेकन हु ॲक्च्युली वॉज बिहाइ डुईंग जंगल लॉजीज अँड अदर थिंग्स इन कर्नाटका ही इज ॲक्च्युली अ वेरी गुड पर्सन हू हॅज गॉट अ गुड फोर्स साईड आमचे पीसीसीएफ जे आले ते बी बरे पण ते करून त्यांना घेऊन ओपिनियन घेऊन सरकारांनी ते करायला पाहिजे देन टेक समडी ऑन बोट टू हेल्प अस रन इट दॅट्स ऑल बट नो पीपीपी कॅन बी डन इन फॉरेस्ट डिपार्टमेंट रिजनल प्लॅन डिमांड करतात उत्तर दिलं त्याचे काही चर्चा ना आम्ही किती आता कायदे प्रमाणे एक एक करून जे डिमांड ऑफ द पर्टिक्युलर एरिया कसं असता असता आणि इनव्हेस्टमेंट लोकांचं सेंटीमेंट प्रोटेक्ट जातच आणि इनव्हेस्टमेंट सेंटीमेंट प्रोटेक्ट करू जाय गोयात जे किती गाईडलाईन्स आहात ते गाईडलाईन्स बी आम्ही सांभाळून पुढे वचूक जय वैर सकल खे झाला त्या जाग्यावर आमचो प्रयत्न ते असे संबंधित विषय ना आणि किती हा काय फाल्या कॅन्सिल कर बांधूक सोदता परमिशन घेऊन आयो हा कॅन्सिलचे घालतो फाल्या आमचं हो साहेब आयोग तेजे आम्ही करतले ते किती म्हाका किती माझे गाईडलाईन प्रमाणे जे किती परवानगी नो वाय टू ब्लेम एनीबडी मिडिया इज अ वेरी लिटरेट बॉडी मिडिया रीड्स एवरीथिंग रीड एवरीथिंग वॉट इज देअर आय हॅव जस्ट बिकम इन द लास्ट वन अँड हाफ इयर अँड वॉट इज हेपनिंग इज वॉट इज मेड टू सी अँड वॉट इज ॲक्च्युली हॅपन्ड अँड देर इज आय एट आय एम स्टील सिंग आय आय कुड एव्ह इझिली प्लेस थिंग्स ऑन फ्लोअर ऑफ द हाऊस आय नॉट प्लेसिंग एथ थिंग ऑन फ्लोर ऑफ दाऊस आय नॉट हिर डू अ ब्लेम गेम अँड सेकंड थिंग इज दट वॉट एव्हर पीपल डू डोव्हलपमेंट इज ऑन गोईन प्रोसेस वेदर इट इज ए बी सी डेव्हलपमेंट विल गो ऑन अँड गोवा प्रोग्रेस थोडे बिल्डर असा गोयचे नाव वापरून पब्लिसिटी आता कॉनकॉर गोवा बी म्हणून ते कोण करता माझे मर्यादित विषय आता माझे गाईडलाईन हाय उल्लंघन केला काय माझा माझा फाल्या कोणी किती घातले आणि केले फाल्यां तुमचे कंपनीन बी घातला प्रपोजल जे हायन अप्रूव आनी आणि त्याचे अर्थ कितें हा की ट्रान्झेक्शन जालां ना न्हू आता तुमचे कंपनीचे सगळे प्रपोजल हांवें पास केल्या आणि ते बी प्रुडंटाचे सगळ्यांचे तुमचे पात्रांचे सगळे केला विचार तूं म्हाजो मित्र म्हणून हांवें केला आणि रायटफुली ही इज डुईंग समथींग गुड एंड देर इज नो हार्म इन डुईंग इट एंड देर इज नो पॉइंट तू म्हाका विचारीत हा म्हणून तुका सांगता हांव सगळ्यांचे करता हांव अरे एक मनीस सोडूंक ना जे हा करू ना सगळ्यांचे करता कोण गरीब असा काल उजगावचे उल्लेख केला त्या बाबड्यात कोणीतरी प्लॉट विकून मोकळे झाले आणि ते प्लॉट विकून मोकळे झाले माझी जबाबदारी आहे लोकां जाग्यावर घालत तू सगळे उलला विदाऊट रिजनल प्लॅन कन्वर्जना जाता या गालीऊट रिजनल प्लॅन जी कन्वर्जनं जाता एक जाऊ शकता की आदले रिजनल प्लॅन ती कन्वर्जन सेटलमेंट रिजनल प्लॅन जा आज मरे प्रॉब्लेम किती जे राजा जे चाहे जे राजा जर तो नागडो भोवता झाल्या प्रजा आणि कित करतली प्रजा आनी कपडे पडना आनी पडला आणि लिप परिस्थिती शस्त झाला आज सगले सगले जे राजा आय सगले मिनिस्टर आहेत तेच आपण नागडी झाले आहे सो लोक आणि माहिती किती करतो सो काल जे उल तो तुम्ही चियला बट एक गोष्ट कालचे कळून येतात की रॉंग लॉ डिपार्टमेंट रॉंग फ्रेम करून लोकांचे कायदो घालप्र कोर्टात वसपात लोकांटा गेले जेकून कोटा काहीच ना टी पी इज गोय टू बी सुप्रीम ताज्या फाटल्यान जरी तरी जाऊ ते एनवायरमेंट मिनिस्ट्री जी पीडब्ल्यूडी पी डब्ल्यू डी जो दे नो मोर मिनिस्टर आफ्टर दॅटो आणि कायदो लॉ डिपार्टमेंटान वेटींग करून हाडलो फ्लोर ऑफ द हाऊस मागीर काढला म्हणजे इतली, इतली माथ्यार मारला सो so, असली परिस्थिती काल जाल्ली बट इट इज ऑल थँक्स टू यू मिडिया टू युअर सपोर्ट ताकी तो लोक आवाज तूं वयर काडलो भिनासणं तुमकडे भरपूर प्रेशर आलो आला आणि तुम प्रेशर असूनही सगळे एक्सपोज केले आणि एक्सपोज करून परत परत रिपीटेडली हाडून काल हे सरकारान हे परत घेतले स्टेप ना वो सरकार मागस सगळ्या गोयकारांक फोट टेकन फॉर फो ग्रांटीड हालोक्यू खात्रीची डिमांड करता विदाऊट रिजनल प्लॅन अशी जी कन्वर्जना जाता या गजालीकडे कसं पाहिजे तुम्ही विदाऊट रिजनल प्लॅन जी कन्वर्जन जाता एक जाऊ शकता की आदल्या रिजनल प्लॅनान ती कन्वर्जन त्या सेटलमेंट झोन आशिल्लो आणि आता तो ऑर्चर्ड झाला ते करेक्शन जाऊ शकता ओ ते कनेक्शनाचे नावा नवी अनप्लॅन डेव्हलपमेंटाक एक बी घालप असू शकता दोन्ही भाषेन असू शकता वन इज टू गो बाय द बाय वॉट द केस सगळीच कन्वर्जन आता ती चूक जायना म्हणू जिथे सगळी जाता ती सारखी हे म्हणू ज्या बी कन्वर्जन जाता हे बाहेर आयल्ले आह तिथून आम्ही जे मायनिंगा बद्दल उलय ती लिगल असा पण जे पण चिऱ्या खणी जीव सँड मायनिंग ह्यांना अजून लिगल हे मेळना पण आज चिऱ्याच्या खणीचा क्वेश्चन हा।, हा एक येतो म्हाका खबर ना पण अरावंड शंभर चिऱ्याच्यो खणी आहात गोयात चढ करून तो आहात वाळप चाळीस सुमार वाळपय हा दिवचले दहा पेडणे सात सावले वीस प्लस सो शंभर प्लस कॉलेज आहात आणि अंडर द गोवा मायनर मिनरल कन्सेशन रूल नाईन्टीन एटी फाय आणि अप्लाय कर आता किती जणांनी हेच अप्लाय करू न सगळं इन्लिगली चालतात इन्लिगली चालतना तांचो एक हफ्तो फिक्स आहा मामलेदाराक पाच हजार डिवायस पीक पाच हजार पी आयक पाच हजार डेप्युटी कलेक्टरांक पाच हजार तलाटीक तीन हजार बीट पोलीसाक दोन हजार फॉरेस्ट गार्डक दोन हजार म्हणजे सत्तावीस हजार रुपयाचे मेन्यू कार्ड जाता एक खणी असले शंभर आहात कितले झाले ला सत्तावीस लाख झाले महिन्यात वर्षात कितले झाले तीन कोटी चोवीस लाख आता हे जर लिगलायज केले जे पन्नास लाख रुपया तांकां रॉयल्टी पर मंथ मेळ स कोटी रुपये सरकाराक लिगल मिळपे पण सरकारक लिगल पैसे जोडपचे ना सरकार हे असले हप्ते घेऊन ते ती तो बिझनेस चालू दोघता सो डिमांड हो असतो जर क्वेश्चन आयोज की हा खणी तुम्ही लिगलायज करा रॉयल्टी कलेक्ट करा कि एकूत धंदा गोयकाराच्या हातात उरला ने बी एक, एक ब्लॉक करून ते जिंडलाक दिवशा म्हणून तो सेजाक दिवशा म्हणून हे तरी गोयकारच्या हातात उरूनी म्हणून